सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती 2025 साठी अतिशय महत्वाच्या घडामोडी सुरू झालेल्या आहेत. रिक्त जागेचा अहवाल असेल किंवा नवीन ठाण्यांची निर्मिती असेल, जसं की कालच एक ऑफिशियल अनाउन्समेंट महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहेत. ते म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये 5 नवीन ठाण्यांची निर्मिती आणि शेकडो पदांच्या जागा सुद्धा याच्यामध्ये अवेलेबल करून दिलेल्या आहेत. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे की महाराष्ट्र पोलीस भरती 2025 साठी ज्या का जागा असतील त्या वाढतील का, म्हणजे 13,600 सांगितलेल्या होत्या, नंतर कोणी म्हणतं 14,000, मग तेवढ्यामध्ये सुद्धा वाढू शकतात का किंवा एवढ्याच राहतील, याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटत नाही. त्याच पद्धतीनं नवीन टेलिग्राम चॅनलचा ग्रुप आहे जो अपकमिंग पोलीस भरती जी आहे 2025 ची, त्याच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसासाठी एक नवीन टेलिग्राम चॅनल चालू केलेला आहे. त्याची पण लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, ते जाऊन तुम्ही ते टेलिग्राम चॅनलची लिंक जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे काही बातमी आहे तिथं तुम्हाला भेटून जाईल. सो अशा पद्धतीनं पोलीस भरती 2025 साठी अतिशय महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये नवीन पोलीस ठाण्यांची निर्मिती केल्यामुळं काय काय होणार आहे, म्हणजे पाठीमागे बघितला तर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये नवीन पोलीस ठाण्यांची निर्मिती असेल, नवीन महिला पोलीस ठाण्यांची निर्मिती असेल, त्याच्या पण घोषणा झालेल्या होत्या. सो नवीन पोलीस ठाणे निर्मिती, SRPF गट स्थापना, जे काही स्थापन आहेत ते महिलांसाठी वगैरे त्या झालेल्या आहेत आणि नवीन ठिकाणी पण झालेल्या आहेत. सो अशा पद्धतीनं याच्यामध्ये जागांची वाढ होऊ शकते का हे पण बघायचं आहे. पुण्यामध्ये 5 ठाण्यांचे जे काही घोषणा आहे नवीन ते पण झालेलं आहे, जसे की लोहमार्ग आहे, मांजरी आहे, नरे आहे, येवलेवाडी आहे, लक्ष्मीनगर आहे. सो अशा पद्धतीनं त्याच पद्धतीनं हे जर सगळं असं असेल तर पोलीस भरतीत जागा वाढ होणार का, याचं सुद्धा तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. सो व्हिडिओ शेवट पण बघून घ्यायचा आहे. सो पहिला बघा की नवीन पोलीस ठाण्याची निर्मिती हा एक विषय आहे. गेले खूप दिवस झालं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, काही जिल्ह्यांमध्ये नवीन पोलीस ठाण्याची निर्मिती, जसे की वाढतं मनुष्यबळ असेल किंवा वाढती लोकसंख्या असेल, गुन्हेगारी असेल किंवा चोरीची प्रकरण असतील किंवा जे काही असतील ते, तर गुन्ह्यांमधील वाढ असेल. सो अशा पद्धतीनं कायदा आणि सुव्यवस्थेसाठी प्रशासन जे आहे त्यातल्या त्यात गृह डिपार्टमेंटमधील जे काही पोलीस डिपार्टमेंट आहे त्यासाठी अतिशय महत्वाचा विषय म्हणजे नवीन पोलीस ठाण्यांची निर्मिती ही करावी लागते. आणि हे केल्यानंतर मग 100% पोलीस भरतीमध्ये वाढ होईल का, तर पॉसिबिलिटी आहे की नवीन पोलीस ठाण्यांची निर्मिती केल्यानंतर तिथल्या जागा भरण्यासाठी जे काही कॉन्स्टेबल, शिपाई वगैरे पदं असतात त्यासाठी मनुष्यबळाची गरज असते आणि हे मनुष्यबळ हे नवीन पदभरतीतून म्हणजेच 2025च्याच नवीन पदभरतीतून हे करण्यात येईल, एवढं लक्षात ठेवायचं. नवीन पदभरतीतून म्हणजे जे 2025ची अपकमिंग भरती आहे त्याच्यामध्ये हे जागा असतील ते ऍड होऊन जाणार, लक्षात ठेवायचं. दुसरी इन्फॉर्मेशन बघूयात की SRPF ची गट स्थापना वगैरे जे झालेलं आहे मधल्या पिरियडमध्ये, नवीन नवीन महिलांना जशी संधी दिली, जसे की नागपूरसाठी या महिलांना संधी दिलेली होती 140 जागा प्लस, 140 प्लस जागा या महिलांसाठी प्राथमिक स्तरावरती नागपूरमध्ये सुरुवात केली आणि 140 जागा प्लस ह्या SRPF साठी. म्हणजे जसं की देशामध्ये महिलांची कमतरता नाहीये प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये किंवा होम डिपार्टमेंट किंवा डिफेन्स क्षेत्रामध्ये, तसं महाराष्ट्रामध्ये SRPF मध्ये सुद्धा कमतरता होती. ती त्यांना न्याय देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सुद्धा ही ऑफिशियल अनाउन्समेंट केली आणि पहिला गट स्थापना केला नागपूरमध्ये आणि 140 प्लस जागा ह्या महिलांना SRPF मध्ये अवेलेबल करून दिलेल्या आहेत. सो ह्याचा सुद्धा उपयोग काय होणार आहे, तर जागेमध्ये 100% वाढ होईल किंवा जागा ह्या मोठ्या प्रमाणात पडू शकतात. सो SRPF गट स्थापना आणि महिलांना संधीवरती सुद्धा त्याच्यावरती दुसरा पॉईंट तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. तिसरा विषय अतिशय महत्वाचा आहे, जो काल रात्री ऑफिशियल अनाउन्समेंट केलेला होता. देवेंद्र फडणवीस जे गृहराज्यमंत्री तथा मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आहेत, सो त्यांनी काय सांगितले हे सुद्धा तुम्हाला आता मी सांगणार आहे. पण पुणेमध्ये 5 ठाण्यांची घोषणा केल्या, त्याच्यामध्ये लोहगाव, नंतर मांजरी, नंतर नरे, येवलेवाडी आणि लक्ष्मीनगर अशा पद्धतीनं या 5 जे काही पोलीस ठाणे आहेत त्याच्या परमिशन, त्याला मंजुरी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. त्याचीच एक बातमी थोडक्यात वाचून दाखवूयात. पुण्यात आणखीन 5 नवीन ठाण्यांना मान्यता. लोहमार्ग, मांजरी, नरे, येवलेवाडी, लक्ष्मीनगर पोलीस स्टेशनची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून ऑफिशियल घोषणा. त्यांच्या जे ऑफिशियल पेज आहे त्याच्यापासून हे आलेलं आहे, सो बघूयात. तर पुण्यात आणखीन 5 पोलीस ठाण्यात मान्यता. लोहगाव जे काही मांजरी आहे, नरे आहे, येवलेवाडी, लक्ष्मीनगर पोलीस स्टेशनची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून ऑफिशियल घोषणा. बघा, पुणे शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता पुणे शहर पोलीस दलाला आणखी नवीन 5 पोलीस ठाण्यांना मान्यता देत आहे. त्याचबरोबर या पोलीस ठाण्यांसाठी आणखीन 500 कर्मचाऱ्यांचे मनुष्यबळही देण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी केलेली आहे. म्हणजे ह्या सगळ्या या 5 स्टेशनसाठी जे की 500चा आकडा म्हणजे एकंदरीत जर पोलीस भरती 13,600 जागेंचे ऑफिशियल त्यांनी जे काही अधिवेशन होतं त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं, तर 13,600 मध्ये हे 500 ऍड झाले तर 14,100चा आकडा, म्हणजे 14,100चा आकडा सुद्धा तिथं जातोय, लक्षात ठेवा 14,100. आणि अशा पद्धतीने बाकी सगळे पकडले तर हे सुद्धा आकडा वाढू शकतोय. याच्यामध्ये परत सांगतोय की या पोलीस ठाण्यांसाठी आणखी 500 कर्मचाऱ्यांचे मनुष्यबळही देण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी केलेली आहे. म्हणजे त्याला लिगली परमिशन देऊन त्याच्यामध्ये जे काही मनुष्यबळ लागणार आहे, जो ऑफिसर स्टाफ असतो डिपार्टमेंटचा, तो सुद्धा भरण्यासाठी त्याला सुद्धा परमिशन देणार आहे त्यांनी सांगितलेलं आहे. पुणे शहर पोलीस दलाअंतर्गत विविध प्रकल्पांचे उद्घाटन व भूमिपूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, कृषी मंत्री दत्ता भरणे, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की या अगोदर पुणे शहर पिंपरी चिंचवडसाठी 7 पोलीस ठाण्यांना मंजुरी देण्यात आली होती. हे सुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये युट्यूब चॅनलवरती ज्यावेळी त्यांनी मंजुरी दिलेली होती त्यावेळी सुद्धा हा व्हिडिओ केलेला होता आणि आता परत 5 दिले त्याचे सुद्धा व्हिडिओ सांगतोय. तर 7 पोलीस ठाण्यांना मंजुरी देण्यात आली होती, त्यासाठी 800 पोलीस कर्मचाऱ्यांचे मनुष्यबळही मंजूर केले होते आहेत.
वाढता विस्तार लक्षात घेता लोहगाव, मांजरी, नरे, येवलेवाडी, लक्ष्मीनगर या नवीन 5 पोलीस ठाण्यांना मंजुरी देण्यात येत आहे. सर्व अधिकारी येथे आहेत, त्यांच्या साक्षीने ही घोषणा करत आहे. म्हणजे पाठीमागचे 800, जे पाठीमाग 7 ठाणे होते, 7 ठाणे म्हणतोय त्यांना 800 प्लस आत्ताचे 5 ठाणे 500, अशा पद्धतीनं 1300च्या जवळ जागा ह्या एका जिल्ह्याला होतील. 1300च्या जवळ जागा एका जिल्ह्याला होतील. म्हणजे एकत्रित यावेळची भरती ही त्यातल्या त्यात मोठ्या प्रमाणात असणार आहे, नक्कीच त्यातल्या त्यात मोठ्या प्रमाणात असणार आहे, जागा जास्त असणार आहेत. यानंतर जी पोलीस भरती असेल पुढची 7 आणि 8 हजाराची असणार, त्याच्यापेक्षा जास्त असू शकत नाही, लक्षात ठेवायचं. पण ही पोलीस भरती ही 12-13 हजार पासून ते 14,000 15,000 पर्यंत जाणार हे मात्र नक्कीच. त्यामुळं आताच ही वेळ आहे, ही वेळ घालवू नका. वारंवार सांगतोय की हे सगळं किंवा ही जी बातमी आली ऑफिशियल, जी की गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडची होती, ते तुमच्यापर्यंत मगापासून मार्गदर्शन केलेलं आहे. जी 5 पोलीस ठाण्यांची निर्मिती आहे, त्याच्या आधी 7 पोलीस स्टेशनची निर्मिती, त्यावेळी 800 आणि यावेळी 500 असं 1300 जागा या वाढ होतील. किंवा एका जिल्ह्यामध्येच एवढ्या जागा असतील तर अजून सुद्धा मुंबई आहे, बाकी ठाणे आहे, नवी मुंबई आहे किंवा मोठमोठे जिल्हे आहेत, नागपूर आहे. सो अशा पद्धतीनं मोठमोठ्या जिल्ह्यांमध्ये जागांची संख्या ही जास्त प्रमाणात असं लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा हे इयर आहे, या इयरमध्ये लक्षात ठेवा, वर्दीचीच हे वर्ष म्हणून समजा. काय पण करून झोकून द्या आणि लवकर लवकर आपल्या वर्दीवरती आपल्याला यायचं आहे. काय पण करा आणि आपल्याला हे आपल्या वर्दीवरती यायचं आहे. सो अतिशय इन्फॉर्मेशन महत्वाची होती जी तुमच्यापर्यंत पोहोच केले. आता अतिशय महत्वाचा विषय, आपल्याकडे एक PDF batch आहे, 4000 प्रश्नसंच. तो तुम्हाला जे पाहिजे असेल, कारण की 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये, 2022 आणि 23च्या भरतीमध्ये वनरक्षक असेल, दारूबंदी पोलीस असेल आणि पोलीस भरती स्पेशल असेल, तर या तिन्ही घटकामध्ये जवळजवळ 53 क्वेश्चन हे आपल्यातले आलेले होते. 53 प्लस क्वेश्चन हे आपल्यातले आले होते. आणि त्यानंतर मग समाज कल्याण, तलाठी, आरोग्य भरतीमध्ये 2 3 4 2 3 4 हे प्रश्न आहेतच आहेत. सो अतिशय महत्वाचे आहे. तर ही PDF जी आहे ती 341 पानांची PDF आहे. टोटल 341 पेजेस आहेत आणि 341 पेजेसमध्ये 5000 4500 प्रश्न आपण समावेश केलेत, जे वन लाईनर आहेत आणि परीक्षेसाठी अतिसंभाव्य प्रश्न असणार आहेत. अतिसंभाव्य म्हणजे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. सो ज्यांना ज्यांना हवी असेल ही PDF त्यांनी एक काम करा, 8468996178 जो नंबर आहे या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. 8468996178 या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि व्हॉट्सअप मेसेज करत असताना फक्त PDF म्हणून टाका आणि सेंड करा, तुम्हाला आपली टीम मदत करून देईल. ज्यांना ज्यांना ही PDF हवी असेल त्यांनी लगेचच मेसेज करायचा आहे, जेणेकरून तुमचा जर फिजिकलला चांगला स्कोर होत असेल, लेखीला स्कोर कमी होत असेल, तर आपल्याकडून जर 7 8 10 15 मार्क्स जर मिळाले तरी सुद्धा तुम्ही 30-40 मुलांना इझिली मागून टाकू शकताय फायनल मेरिटमध्ये, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्वाचा विषय होता जो PDFच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं नवीन पोलीस भरतीसाठी जी की नवीन पोलीस ठाण्यांची निर्मिती आहे त्याचं सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. मग जागा जर वाढत असतील तर पॉसिबिलिटी वाढणार, लक्षात ठेवा.
जागा वाढत असतील तर सिलेक्शनची पॉसिबिलिटी वाढणार, पण वेगळे पण जपा, वेगळे काहीतरी करा जेणेकरून तुम्हाला मार्क चांगले भेटतील. सो ज्यांना ज्यांना पीडीएफ हवे असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला त्याच्यावरती पटकन व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, जेणेकरून आपली टीम तुम्हाला मेसेजला रिप्लाय दिल्यानंतर 5च मिनिटात तुम्हाला पीडीएफ भेटून जाईल. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.